कोणाची गाडी? गाडी कोणची?
बाहेर गेला.
नाव काय त्याचं?
अविनाश डोके.
अविनाश डोके. तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
काम होतं.
काम होतं. काल बातम्या आल्या होत्या की परवाच्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला जुन्नरचे एस टी स्टँडमध्ये गजबजलेले एस टी स्टँड आहे आणि त्या ठिकाणी काही टार्गेट रोडरोमिओ वेगवेगळे पिक स्टंट करताना आढळून आले होते. त्याच्यामध्ये हीच ती गाडी आहे. या पिकअपच्या सहाय्याने तिथं तो स्टंट करण्यात आलेला होता. एम एच बारा एस एक्स एकोणसत्तर झिरो सात. प्रच हा जसा व्हिडिओ व्हायरल झाला, लोकां लोकांमध्ये किंवा पालकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला होता आणि पोलीस आता काय कारवाई करणार याकडे देखील लक्ष लागलं होतं. परंतु जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अवचर साहेब आणि त्यांच्या टीमनी फक्त एक तासामध्ये हे सगळे गाडीचा मालक आणि गाडी जो चालवणार आहे त्याला सगळ्यांना पकडून जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये ही गाडी जमा केलेली आहे आणि पाठीमागं जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये तो आरोपी आहे. आता पोलिसांनी आपल्याला जे नाव सांगितलेलं आहे त्या आरोपीचं, तर त्यात अशी माहिती आहे की शहाजी ज्ञानेश्वर सोनवणे, वय वर्ष फक्त तेवीस, राहणार पंचलिंग झोपडपट्टी जुन्नर. म्हणजे जो हा स्टंट करत होता त्या मुलाचं नाव शहाजी ज्ञानेश्वर सोनवणे हे असं आहे आणि ही गाडी अविनाश अनंता डोके राहणार कुमशेत यांच्या मालकीची आहे. त्या कुमशेतमध्ये पोलीस गेले, पोलिसांनी त्या मालकाकडे विचारपूस केली, चौकशी केली, त्याला इथं आणलं, ती गाडीला इथं आणलं आणि मग त्या जो चालक आहे शहाजी त्याचा पत्ता शोधत झोपडपट्टीमधून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि आज तो पोलिसांच्या कस्टडीमध्ये ताब्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे अनेक तरुण स्टंटबाजी करतायत, वेगवेगळ्या मुलींना अट्रॅक्ट कसं करता यावं किंवा सोशल मीडियामध्ये आपल्या नावाची हवा कशी करता यावी यासाठी वेगवेगळे स्टंट करतात. आणि पिकअप तर तुम्ही बघताय आपल्या कल्याणनगर महामार्गावरती बनकर फाट्यापासून तर पुढं सर्रास अशी स्टंट चालतात आणि या स्टंटमुळं अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत, परंतु तरी देखील हे स्टंटबाज काही कमी पडत नाही. तर आता दीपक वनवे जे पोलीस हवालदार आहेत ट्रॅफिकचे, त्यांनी याबाबतची फिर्याद दिलेली आहे आणि या फिर्यादीनुसार ह्या गाडीचा जो चालक आहे शहाजी सोनवणे याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्यावरती भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी आणि मोटर वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी तीन एक आणि एकशे एक्क्याऐंशी नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आणि पोलिसांनी असं देखील सांगितलं, आता आम्ही आलो होतो पी आय साहेबांना भेटायला, सुट्टीवर आहेत, त्यांनी असं आवाहन केलेलं आहे, जर कुणी असं स्टंट करत असेल त्याचे व्हिडिओ वगैरे काढून आमच्यापर्यंत पोहोचवा, कुठेही कुणी छेडखानीचे प्रकार करत असेल तातडीने पोलिसांना कळवा. आणि या कारवाईमध्ये जे पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते ते म्हणजे प्रामुख्याने दीपक महादेव वनवे, तसेच पोलीस अंमलदार पोटकुले, कचरे, घुले, रहाणे, भागवत, डगळे, भोईर हे जे ह्या पोलीस टीमने एकत्रित येऊन एक तासामध्ये ह्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे व आता त्याला कायद्याचा धडा या ठिकाणी शिकवण्यात येत आहे. JUNNAR TIMES, Junnar.